हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून हंडी पापड किंवा खिचिया पापड असं पण बोलतात, आमच्याकडे हंडी पापड बोलतात. तर ते पापड कसं करायचं ते मी दाखवणार आहे तुम्हाला. एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, हे असं बारीक दळलेलं असं तांदळाचं पीठ आहे. तांदूळ धुवून वाळवून हे गिरणीवरून दळून आणलेले पीठ आहे. तुम्ही विकत पण घेऊ शकता, विकतचं पण भेटते. मी घरातच तयार केलेलं आहे, म्हणजे गिरणीवरून दळून आणलेलं आहे. त्याचं मी तुम्हाला हंडी पापड, खिची पापड कसं करायचं ते दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर हे एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे, तर ते आता चाळून घेणार आहे मी. पहिला चाळूनच घ्यायचं, म्हणजे पीठ हलकं होतं. गुठळ्या जरी असल्या काहीतरी तांदूळ भाताचं हे असलं तरी पण जातं आहे ते कोंडा, त्यामुळे चाळूनच घ्यायचं. तर एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर एक वाटीसाठी एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून ह्याला उकळी काढायची आहे. गॅस चालू केलेला आहे, ह्या पाण्याला आता उकळी आणायची आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, एका वाटीला एक चमचा घालायचा आहे खारपत्र, छोटा चमचा पोह्याचा, कारण कारण का मीठ पण घातलेलं आहे, ते पण खारट असते, हे पण खारट असते. आता ह्या पाण्याला उकळी काढायची आहे. एक चमचा जिरा आणि एक चमचा तीळ, ओवा पण घातला तर चालतोय, आम्हाला ओवा नको आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये हे पीठ टाकायचं आहे. आता ह्याला पाच मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं आहे. आता गॅस बारीक केलेला आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आहे एक पाच मिनिटं, म्हणजे त्याला वाफ घेऊ द्यायची आहे चांगली. आता पाच मिनिटं झालेली आहे. आता पीठ हे चांगलं असं गरगटून घ्यायचं आहे. गुठळ्या राहणार नाही तसं गरगटून घ्यायचं आहे. आता थोडासा याला पाण्याचा शिंतोडा असा मारायचा आहे. हे बघा एवढाच असा आहे, जास्त नाही. आणि ह्याला आता बारीक गॅस करून झाकून ठेवायचा आहे एक दहा मिनिटासाठी.
बारीक गॅसवर याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी ना, मधनं मधनं पण थोडं बघायचं आहे, म्हणजे खाली करपून जाईल म्हणून. आता याला झाकून ठेवायचं आहे. आता याला खाली उतरून घ्यायचं आणि गरम गरम मळून घ्यायचं आता हे पीठ. अजून थोडं पाणी लागणार आहे याला. याला गरम गरम आता मळून घ्यायचं आहे पाण्याचा हात लावून. आता याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत असं. याला पाणी आता दीड वाटी लागलेली आहे, एका वाटीला दीड वाटी. छान असं मळून यायचं. आता गोळं करून घ्यायचं आहे छोटं छोटं. एक अर्धा चमचा तेल आता ह्याला लावायचं आहे, फक्त अर्धा चमचा तेल, कारण का उन्हाळी वाळवणला जर तेल लावलं तर पापड असं म्हणजे पावसाळा आला की खराब होतात पापड, त्यामुळे तेल ह्याला ज्यादा नाही लावायचं आहे. बरोबर दीड वाटी पाणी लागलेलं आहे, एका वाटीला दीड वाटी. असं छान असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचं गोळं करून घ्यायचं आहे. बरोबर, हे बघा बरोबर प्रमाण आहे, पीठ चांगलं शिजले पण. आता ह्याला वाफ लागण्यासाठी थोडा असा होल करायचा आहे. आता असंच गोळ करून घ्यायचं आहे. एका वाटीचं भरपूर सारं पापड होतात आणि खुसखुशीत असं. तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीनं. त्यात असं गोळं करून घेतलेलं आहे. आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे एक तांब्यावर एका भांड्यामध्ये, आणि त्यावर आता अशी मोदकाची चाळण ठेवलेली आहे. आता हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि ह्याला थोडासा असा तेलाचा हात पुसला आहे, कारण का तेल ह्याला ज्यादा लावायचं नाही. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावर आता ही गूळ असं ठेवून घ्यायचं आहे.
आता ह्यावर झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनटं याला ठेवायचं आहे गॅसवर, मोठ्या गॅसवर. यावर आता असं झाकण ठेवलेलं आहे. आता पंधरा मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. गॅस मोठाच आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहे तर वाफ अशी बाहेर यायला लागली. ही बघा, ही वाफ आता बाहेर यायला लागली. आता समजायचं की शिजले. पंधरा मिनटं झाले, पंधरा मिनटांनी शिजतंयच ते. आता गॅस बंद केलेला आहे. आता पीठ बघा कसं छान शिजलेलं आहे. पीठ शिजलं की असं त्याला अशी जाळी पडती. हे बघा, अशी जाळी पडते. आता पीठ शिजलेलंच आहे. आता खाली उतरून घ्यायचं आहे आणि गरम गरमच ह्याला परत आता मळून घ्यायचं आहे. आता हे परत गोळ मळून घ्यायचं आहे. आता गरम आहे पीठ, हाताला आता चटका बसतो म्हणून मी तांब्या घेतलेला आहे. तांब्यानं अशा गाठी मोडून घ्यायच्या आहेत अशा. कॅरीबॅगमध्ये जरी घालून तुम्ही केलं तरी पण चालतंय. थोडीशी हवा गेली की मग गार होते. आता थोडंसं पीठ गार झालेलं आहे. आता मी कॅरीबॅगमध्ये टाकणार आहे ह्याला. कॅरीबॅगमध्ये एवढं गरम गरम घातलं तर कॅरीबॅग वितळून आपल्या पोटात पण जाईल तेच. त्यामुळे आता थोडं गार झालेलं आहे. आता कॅरीबॅगमध्ये घालायचं आहे. कॅरीबॅग घेतलेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता हे पीठ टाकायचं आहे. आता असं मळून घ्यायचं आहे चांगलं. जेवढं मळल तेवढं चांगलं पापड होतात, म्हणजे फुलत्यात. म्हणजे गुटळ्या अशा झालेल्या असल्या कुठं तर त्या मोडून जातात गुटळ्या. आता पीठ असं छान झालेलं आहे. आता ह्यातलं थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि पापड करायला घ्यायचं आहे. त्याला गरमच ठेवायचं आहे झालेल्या पिठाला, गार करायचं नाही आहे. असं पीठ असं छान झालेलं आहे, मऊ लुसलुशीत असं. आता थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या अशा गोळ्या करायच्या आहेत. छोट्या छोट्याच मी करणार आहे. तेल असं जादा नाही लावायचं उन्हाळी वाळवणाला, तेलाचा वापर कमी करायचा, म्हणजे वर्षभर पापड टिकले जातात. तर थोडंसं चिकटते म्हणून थोडंसं लावायचं. आता असं सर्व मी गोळं करून घेणार आहे. कॅरीबॅग घेतलेली आहे, त्याला हात असा थोडासा पुसायचा आहे तेलाचा, चिकटू नये म्हणून.
लाटण्यानं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही. मी आता फॅनलाच टाकणार आहे असे छान पापड. तुम्हाला मी अजून एक पद्धत दाखवणार आहे लाटायची. ही अशी कॅरीबॅग ठेवलेली आहे, वर पण ह्याच्यावर कॅरीबॅग ठेवायची आहे आणि हे असं प्लेटीने असं दाबून घ्यायचं आहे. आणि ह्यावर पण तुम्हाला जाड वाटलं तर असं लाटून घ्यायचं आहे थोडं, नंतर हातानं पण असं थोडं असं तुम्ही करून घेतलं तरी पण चालतंय. हे छान असं झालेलं आहे उकड. आता तेल एकदाच लावलेलं आहे, परत मी तेल पण लावलेलं नाही आहे. मला अजून एक दाखवणार आहे मी. छान अशी झालेली आहे. आता अशा सर्व करून घेणार आहे मी. आता असं सर्व मी करून घेणार आहे. आता मी फॅन खाली सुकायला घातलेत, ज्यादा मोठं नाही केलेत मी, छोटंच केलेलं आहे. आता असंच करून घेणार आहे मी सर्व. हे रात्री केलेलं पापड आहे, पण फॅन खाली असं पूर्ण सुकलेले आहेत. आता थोडं उन्हात घालायचं आहे. असं कसं छान झालेलं आहे बघा. तुम्ही पण असंच करून बघा. आता ह्यात मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे फुलून किती मोठा होते तो पापड. ह्याला काय असं काढावं लागलं नाही, हे आपोआपच निघाले ते. किती वाळलेत पण एका रात्रीत. आता ह्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर चांगल्या उन्हात ठेवलं तर एका दिवसात सुकते ते. तसं आता ह्याला मी पण उन्हात ठेवणार आहे. बरं कुठं चिरलेलं नाही आहे, क्रॅक पण गेलेलं नाही आहे. छान असं झालेलं आहे. कुठल्याच पापडाला असं क्रॅक गेलेलं नाही आहे. वरनं जरी टाकलं तरी पण काही नाही. हंडी पापड असं छान झालेले आहेत. आता सुकवून पण घेतलेले आहेत, दोन दिवस उन्हात टाकलेले आहेत, एक एक तास. छान असं झालेलं आहेत, छान असं झालेलं. आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. मी छोटे छोटे केलेत, मी ज्यादा मोठे केलेले नाही आहेत. आता तेल तापलेलं आहे, मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. छोटा छोटा केला आहे तरी पण किती असं डबल टिब्बल झालेलं आहे बघा फुलून.
कसं असं डब्बल झालेलं आहे. चार पट्टीनं फुललेला आहे पापड. चार पट्टीनं पापड फुललेला आहे. कढईसुद्धा अपुरी झालेली आहे. छोटं केलेलं आहे तरी पण एवढं फुललेलं आहे ते पापड. मी आता असंच तळून घेणार आहे. चार पट्टीनं फुललेले आहेत बघा, असं छान झालेलं आहे. तर तुम्ही पण करून बघा असं. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवणार आहे. असं खुसखुशीत कसं छान झाले बघा, बिना तेलकट असं कसं छान झालेलं आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा, अजिबात चुकणार नाही आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.